जुन्नर तालुक्यातील वारकऱ्यांना दोघा आरोपींनी शस्त्राचा धाक दाखवून डोळ्यामध्ये मिरची टाकून लुटमार करून एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे दौंड पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे आज दिनांक तीस जून रोजी पहाटे सव्वा वाजता ही घटना घडली विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील आलमे या गावातील वारकरी पंढरपूर तुळजापूर या ठिकाणी देव दर्शन करण्यासाठी इको गाडीतून निघाले होते दौंड येथील स्वामी चिंचोली या गावच्या पुणे हायवे लगत एका टपरीजवळ ते चहा पिण्यासाठी गेले असता या ठिकाणी दोन अनोळखी आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवून या वारकऱ्यांना जिवे मारण्याची धमकी देत डोळ्यामध्ये मिरची टाकून वारकरी महिलांचे सोन्याचे दागिने मोबाईल तसेच इतर साहित्य लुटले एवढ्यावरच न थांबता या दोघा आरोपींपैकी एका आरोपीने अल्पवयीन मुलीला इको गाडीतून ओढत बाहेर काढले तिच्या गाळ्याला कोयता लावून टपरी मागे असलेल्या झाडीमध्ये नेऊन अंधारामध्ये जबरदस्तीने बलात्कार करून हे आरोपी पळून गेलेले आहेत दरम्यान जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त केलाय सोनवणे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून घटनेबाबत नाराजी व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे सर, नमस, सर नमस्ते बोलते सर नमस्ते एपीआय बोलतोय पोलीस स्टेशन काय नाव म्हटलं एपीआय महागडे एपीआय हा सर काय प्रकार घडला माझ्या अ... तालुक्यात कुटुंब आहेत ते हो सांगतो हो, हो, सर सांगतो ते रात्री चालले होते रात्री आपल्या गावावर निघाले चारच्या आसपास दौंड तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले चारच्या आसपास चहा पीत असताना दोघ जण आले दोन्ही सम त्यांच्या दोघांच्या कोयता होता मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून त्या लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं अच्छा हा दा त्यांच्या ती सतरा अठरा वर्षाची मुलगी होती तिला त्या टपरीच्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे नेल आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बापरे हो तर त्याच्या त्रिसर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलीस स्टेशनला ही घटना दौंड पोलिसांच्या हद्दीत आहे परंतु बिगवनच्या जवळ आहे बर हा तर दोन सर ते गुन्हा दाखल केलेला आहे ते लोकही दिवस पोलिसांना होते तुमच्या तालुक्यातले आणि त्या मुलीला मेडिकल ला पाठवलेले आहे आता काय झाले रात्रीच्या वाजल्या दहा आता दहा वाजता त्यांना तिकडे पाठवणं काय योग्य वाटा का यो ना रात्रीच्या वेळेला तर त्यांना चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे सकाळ आठ नऊ वाजता त्यांना पाठवून देतो त्याचं दे ठीक आहे परंतु आरोपींच काय आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे स्वतः एसपी साहेब आले होते ऍडिशनल साहेब होते एल ची टीम होती पूर्ण आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात स्वतः एसपी साहेब येऊन बसले होते सकाळपासून महाराष्ट्राच्या संस्कृतीवर आहे बरोबर कारण वारकरी ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठला दर्शन घेतात बरोबर आणि नराधाम आशा पद्धतीचा विचार करतो एकदम चुकी आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय आहे भयानक असा विषय त्यांना चोवीस तासांमध्ये आपण आहे उद्या दृष्टी हे सगळं प्रकरण नाही होती लवकरच इटेड होती सर आरोपी सर थोडं प्लीज माझी डाग डागळे तर आहे समजा पण ढाग डागण्यावर इतकं महाराष्ट्र असुरक्षित होत असेल आणि ते पण अशा वारकरी काळामध्ये आषाढीच्या काळामध्ये अतिशय आपल्या गाडी एकदम वाईट बाबा हो एकदम चुकीचे सर लवकरच आरोपी सर निष्पन्न करू येस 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 सर ओके ओके ओके